निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा भाजपाचे तालुका अध्यक्ष गुलाब भोसले यांच्याकडून खरपूस समाचार. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी नुकतंच साकूर पठार भागाचा दौरा केला. यावेळी त्यांनी मोरवाडी धरणाबद्दल मोठं वक्तव्य केलं होतं. याबाबत बोलताना त्यांनी विखे पाटलांचं नाव घेऊन खोचक टोला लगावला होता. याच वक्तव्याचा आता गुलाब भोसले यांनी खरपूस समाचार घेतलाय. नक्की बाळासाहेब थोरात या धरणाबद्दल काय बोलले ते बघूयात.
होऊ शकतो. आता माझं माझं काय म्हणणं आहे, मोरवाडी तर या पाच वर्षात झालं पाहिजे. सुदैवानं काय झालंय की खातं आपल्याकडे चाललंय. राधाकृष्ण विखे पाटील आता खात्याचे मंत्री आहेत, काय बिघडलं नाही, उलट खातं आपल्या आलं म्हणू आपण. आपण आग्रह आधरू, तुम्हाला शक्य नसेल ज्याला जायला, पण जे जाणार आहेत ना त्यांना मात्र तुम्ही म्हणू शकता. गावात बसले ना, आता गावात भेटले की त्यांना भेटा तुम्ही सगळे, ते जाणार आहेत त्यांच्या जाऊन येतात खालीवर सारखे, ते त्यांना भेटा आणि त्यांना म्हणायचं काही नाही, मोरवाडी झाली पाहिजे, हा आग्रह तुम्ही धरा. आमचं काही कोणाला क्रेडिट मिळेल न मिळेल, हे बा राजकारण तुम्ही किती वर्ष करू शकता जास्तीत जास्त, परंतु हा विषय सुटला तर शंभर वर्ष पुढच्या पिढ्या चांगल्या होतील ना. क्रेडिट काय, क्रेडिट काय अडचण नाही क्रेडिटची, क्रेडिट हा विचार सोडून देऊ आपण, कोणाला मिळेल क्रेडिट काय त्याचं नाही, त्यांना मिळालं तरी हरकत नाही माझं, पण धरण झालं पाहिजे, बरोबर का नाही? खातं ते धरण झालं पाहिजे आपलं, आणि ते होऊ.
जलसंपदा खातं हे योगायोगानं आपल्याकडेच आहे. राधाकृष्ण विखे पाटील संबंधित खात्याचे मंत्री आहेत, ते आपलेच आहेत. त्यांच्याकडे जाऊन या धरणाची मंजुरी आणा. आपल्या गावात खालीवर जाणारे येतात, त्यांना त्यांना देखील म्हणा की धरण झालं पाहिजे, असा उपरोधिक टोला विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांना लगावला. त्याबद्दल गुलाब भोसले यांनी याच वक्तव्याचा आधार घेत तिखट अशा प्रतिक्रिया आमच्याकडे दिल्या.
कार्यक्रमामध्ये थोरात साहेबांनी जे काही पाणी प्रश्नासंदर्भात जे वक्तव्य केलं असेल तर तुम्ही ते ऐकलं असेल, सर्वांनी त्या ठिकाणी पठार भागातील जनतेने ऐकलेलं आहे. परंतु गेल्या दोन दिवसापासून जी पठार भागातील जनतेची जी मी आम्ही त्या ठिकाणी जे काही त्या भाषणावरून जी चर्चा ऐकतोय तर त्यावरून मला असं वाटतं की मोरवाडी धरण व्हावा ही गेल्या चाळीस वर्षापासूनची पठार भागातील तमाम जनतेची इच्छा होती की मोरवाडी धरण झालं पाहिजे. परंतु मोरवाडी धरण जे काही आज झालं नाही, मोरवाडी धरण आज जे झालं नाही, खऱ्या अर्थानं हे पाप कुणाचं आहे?
हे आधी त्यांनी शोधून काढलं पाहिजे का मोरवाडी धरण का झालं नाही, हे पाप कोणाचं आहे हे आधी त्यांनी शो शोधून काढावं. हे जनतेला माहिती आहे कोणामुळं नाही झालं. तेव्हा थोरात साहेबांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की साहेब, ज्या पठार भागाच्या जनतेने तुम्हाला आजपर्यंत चाळीस वर्षे जे म्हणजे म्हणजे तुम्हाला जे काही मतदान केलेलं आहे आणि हे मतदान करत असताना पठार भागातील जनतेला तुम्ही आजपर्यंत आश्वासनं देत होते की मोरवाडी धरण मी करून देतो, मी करीन मी करीन, परंतु एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल चाळीस वर्ष चाळीस वर्ष ह्या संगमनेरातील पठार भाग तुम्ही पाण्यासाठी वंचित ठेवला, पाण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही तहानलेला ठेवला. आज या माझ्या पठार भागातील जनतेला, या पठार भागातील जनतेच्या माझ्या माय भगिनी या साकूर पट्ट्यातून जवळजवळ नारायणगाव मंचर पट पर्यंत त्या ठिकाणी त्यांना पिकअपमध्ये बसून सकाळी रोजाने जावं लागतं. हे साहेब पाप कुणाचं हे आधी तुम्ही आम्हाला या ठिकाणी सांगा. सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला चाळीस वर्षानंतर आणि आता पराभव झाल्यानंतर तुम्हाला मोरवाडी धरण आठवतंय, याचं खऱ्या अर्थाने विशेष आम्हाला खेद वाटतो की पराभव झाल्यानंतर तुम्हाला मोरवाडी धरण त्या ठिकाणी आठवलं. साहेब, आजपर्यंत या पठार भागातील जनता तुमच्याबरोबर होती, परंतु तुम्हाला कधीही असं वाटलं नाही का या पठार भागातील जनतेचं कल्याण व्हावं, या पठार भागातील जनता समृद्ध सुखी सधन व्हावा. आणि जर हे वाटत असतं तर तुम्ही आतापर्यंत ते मोरवाडी धरण पूर्ण केलं असतं. याचं साधं सांगायचं जर झालं तर साहेब, तुमच्या खांद्याला खांदा लावून आदरणीय पिचड साहेब त्या ठिकाणी अकोले मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते आणि ते करत असताना पिचड साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातील जनता सुखी राहावा, सुरक्षित राहावा, सधन राहावा यासाठी त्यांनी अनेक धरणं त्या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये बांधले. गेल्या चाळीस वर्षामध्ये आपण या साकूर पठार भागाच्या पाणी प्रश्नासाठी आपल्याला एक मोरवाडी धरण त्या ठिकाणी बांधता आलं नाही. मला वाटतं निदान आदरणीय पिचड साहेबांचा त्या ठिकाणी तुम्ही पिचड साहेबांच्या बरोबर काम करीत होते, पिचड साहेबांचं निदान तुम्ही काहीतरी गुण त्या ठिकाणी घ्यावा लागत होते की आपल्या मतदारसंघाच्या लोकांसाठी आपण काहीतरी करावं. साहेब, या ठिकाणी आणखी एक गोष्ट बोलूशी वाटते, जर तुम्हाला मोरवाडी धरण जर करायचं होतं तर मोरवाडी धरणाला जी शासनाने त्यावेळेला जी जागा त्या ठिकाणी संपादित केलेली होती ती संपादित केलेली जागा सुद्धा तुम्ही मागं दिली.
यावरून आम्हा सगळ्यांना कळतं ना का तुम्ही तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी मोरवाडी धरण व्हावा किंवा नाही करायचं हे त्या ठिकाणी त्यावरूनच लगेच दिसतं. तुम्ही जागा जमिनी मागे दिल्या, त्या ठिकाणी संपादित केलेल्या जमिनी मागे दिल्या, यावरून सगळं कळतं ना की तुमच्या मनात खरोखर त्या धरणाविषयी आस्था होती का आस्था नव्हती, हे सगळ्या त्या गोष्टीवरून गोष्टी दिसतात. तुम्ही या ठिकाणी सांगितलं की पठार भागाच्या पाणी प्रश्नासाठी तुम्ही काय करशाल किंवा पाणी त्या ठिकाणी सोडवला जाईल का प्रश्न, तर नक्कीच त्या ठिकाणी मी सांगू इच्छितो की योगायोगाने राज्याचं जलसंपदा मंत्रिपद नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना त्या ठिकाणी मिळाले. आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील व या तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ पाटील साहेब यांच्या माध्यमातून ज्या दिवशी राज्यामध्ये सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर लगेचच या साकूर पठार भागामधील उपसा जलसिंचन योजनेचा सर्वे करण्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी, अमोल भाऊंनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी सूचना दिल्या आणि त्या ठिकाणी पठार भागातील अनेक गावांचा सर्वे त्या ठिकाणी झाला. जी बाकीची गावं राहिलेली आहेत त्या गावांचाही लवकरात लवकर सर्वे त्या ठिकाणी होईल अशा प्रकारची कागदपत्र त्या ठिकाणी तयार झालेली आहेत, प्रस्ताव तयार झालेले आहेत. आणि पत्रकार साहेब, मी नक्की पठार भागातील या जनतेला, माझ्या मायबाप जनतेला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की उपसा जलसिंचनच्या माध्यमातून आपल्या पठार भागातील जी काही आपले पाझर तलाव असतील किंवा अन्य काही आपले बंधारे असतील, हे बंधारे कायमस्वरूपीचा साकूर पठार भागाचा कायमस्वरूपीचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय नामदार विखे पाटील साहेब, आदरणीय सुजयदादा विखे पाटील साहेब आणि आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ साहेब हे नक्कीच या ठिकाणी आमच्या साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न सोडवणार आहे याबाबत आम्हाला खात्री आहे. आणि राहिला तुम्ही म्हणता मोरवाडी धरणाचा प्रश्न, त्या ठिकाणी नामदार साहेबांच्या माध्यमातून ज्या काही अडीअडचणी असतील त्या धरणाच्या याच्या संदर्भात ज्या काही अडीअडचणी असतील भविष्यामध्ये लवकरच त्या आपल्याला समोर येतील. जे काही त्याबद्दलचे काही तांत्रिक काही अडीअडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील हेही त्या ठिकाणी त्यावर मात करून साहेब जे लवकरात लवकर आपल्या पाणी प्रश्नासंदर्भात निर्णय घेतील. परंतु एक मात्र नक्की या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्यांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये पठार भागाला पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांनी पाच वर्षामध्ये लगेच अपेक्षा करू नये की पाच वर्षामध्ये लगेच मोरवाडी धरण बांधलं गेलं पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. आपल्या या ठिकाणी पाण्याच्या संदर्भात नामदार साहेबांनी लवकरात लवकरच या ठिकाणी साकूर पठार भागामध्ये पाणी परिषदेचं या ठिकाणी आयोजन केलं जाणार आहे. त्या ठिकाणी साहेब आपल्या पठार भागाला लवकरच संबोधन करतील पाण्याच्या संदर्भात. तेव्हा मी जनतेलाही सांगू इच्छितो आणि थोरात साहेबांनाही सांगू इच्छितो की आमच्या पठार भागाचा पाणी प्रश्न हा फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे पाटील साहेब आणि आमदार अमोल खताळ पाटील साहेब हेच आमच्या पठार भागाचा पाणी प्रश्न या ठिकाणी सोडवू शकतात. आणि <clears throat> तुम्हालाही विनंती आहे तुम्हालाही विनंती आहे की या ठिकाणी टीका करण्यापेक्षा, आमदार साहेबांवर टीका करण्यापेक्षा, नामदार साहेबांवर टीका करण्यापेक्षा आपण चाळीस वर्षामध्ये अपयशी का ठरलो याचं आत्मपरीक्षण आपण आधी करा आणि मग नामदार साहेबांवरती आणि आमचे आमदार साहेब अमोलभाऊ खताळ पाटील साहेब यांच्यावरती टीका करा. आधी आपलं आत्मपरीक्षण करा आणि मग टीका करा.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.